नागठाणे तालुका पलूस येथील सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या वतीने विविध विभागातील पदांवर निवडी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रामचंद्र भाडकळ यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, लक्ष्मण शिंदे यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, गंगाराम सूर्यवंशी यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, विजय माने यांची नागठाणे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल, दीपक पाटील यांची नागठाणे विकास सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल, युवराज तोडकर यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, भरत पाटील यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, बाळकृष्ण शिंदे यांची हुतात्मा बाजारच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, सुनील जाधव यांची हुतात्मा बाजारच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, पोपट जगदाळे यांची नेताजी क्रीडा मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, दिलीप चव्हाण यांची नेताजी क्रीडा मंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, अतुल कंचे यांची नेताजी क्रीडा मंडळाच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल, बाजीराव मांगलेकर व आनंदा कोरे यांची विष्णू पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांचा विविध संस्था, संघटना, मित्रमंडळी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनीही नागठाणे येथे जाऊन गौस मोहम्मद लांडगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष ओंकार पाटील, भगवान अडिसरे, बाबासाहेब मुलानी, रसूल नदाफ, पंढरीनाथ जाधव, दत्ता माने, महेश लटके, राजेंद्र अडिसरे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भिकाजी साळुंखे पाटील यांनी केले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.